सगळ्या बाजूंनी आरोप झाले, मीडिया ट्रायल देखील लागली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, walmik karad, परळीतील दहशतीच्या डझनभर कहाण्या, पीक विमा घोटाळा अशा अनेक घडामोडींनी धनंजय मुंडे गोत्यात आले. विरोधकांपासून ते सत्तेतील आमदारांनीही डीएमच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. पण मुंडेंच्या पाठीवर अजितदादांचा हात होता म्हणून अजून सुद्धा त्यांच्या मंत्रिपदावर काही टाप आलेली दिसत नाहीये. अजितदादांच्या अगदी आतल्या गोटातील विश्वासू माणूस म्हणून मुंडेंची ओळख. दादांच्या प्रत्येक पडतीच्या संकटाच्या काळात याच धनुभाऊंनी त्यांची साथ दिली. त्याचीच परतफेड आता दादा करतायत की काय अशी बरीच चर्चा देखील झाली. पण या गोष्टीचा चिखलच इतका पसरलाय की अजितदादांनीही आता माघार घेतल्याचं पाहायला मिळतंय. आणि सरपंच संतोष देशमुख यांची हत्या घडल्यानंतर तब्बल 2 महिन्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी डीएमचा राजीनामा घेण्यासाठी अप्रत्यक्ष दबाव आणलाय. पालकमंत्रीपद गमावलेल्या धनंजय मुंडे यांना आता आपल्या कॅबिनेट मंत्रीपदाचाही राजीनामा आता लवकरच द्यावा लागणार आहे असं आम्ही का म्हणतोय? अजितदादांनी डीएमच्या खांद्यावरील हात नेमका का काढून घेतलाय? अगदी प्रकरण बऱ्यापैकी थंड होत असताना मुंडेंनी राजीनामा दिला तर त्याचा नेमका कोणता राजकीय अर्थ निघू शकतो? राजकारणाच्या पडद्याआड नेमकं काय घडतंय सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. डीएम वर कुणी कितीही आरोप होऊ द्या, त्यांच्या पाठीशी दोन माणसं हमखास असतात. एक म्हणजे वाल्मिक अण्णा कराड आणि दुसरं म्हणजे अजितदादा. पण walmik karad तुरुंगात गेले, त्यांच्यावर मकोका लागला, पण अजितदादांनी काही धनुभाऊंना एकटं पडू दिलं नाहीये. अगदी स्वतःच्याच पक्षातील लोकप्रतिनिधी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरत असताना दादांनी मात्र डीएमची कड घेताना दिसले. अजितदादा आणि धनंजय मुंडे यांच्या मधल्या काळात अनेकदा गाठीभेटी झाल्या. यातून नेमकं सही सलामत कसं बाहेर पडायचं यासाठी दादांनी डीएमला काही सल्ले देखील दिलेले असणार. यानंतरच्या घडामोडी पाहता डीएमच्या पाठीशी दादा खंबीरपणे उभे असल्याचं पाहायला मिळालं. त्यांना अनेकदा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार का असा प्रश्न विचारण्यात आला. मात्र प्रत्येक वेळेस त्यांनी आरोप सिद्ध झाला तरच राजीनामा घ्यायचा असतो, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायचा प्रश्नच येत नाहीये अशी उघड भूमिका घेत त्यांनी धनुभाऊंना सेफ केलं होतं. वाढत्या दबावामुळे त्यांनी धनंजय मुंडे यांचं पालकमंत्रीपद काढून घेतलं असलं तरी बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी स्वतः दादांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. थोडक्यात काय, बीडमध्ये धनंजय मुंडे यांना समांतर दुसरं कोणतेही सत्ता केंद्र दादांनी निर्माण होऊन दिलं नाहीये. पालकमंत्री पदावर जरी दादा असले तरी बीडचा सगळा पडद्यामागून कारभार धनंजय मुंडे झाकणार अशी देखील चर्चा बीडच्या राजकारणात सुरू होती. याचाच अर्थ सगळं घडून देखील दादांचा धनंजय मुंडेंवर प्रचंड विश्वास होता. पण याच विश्वासाला आता तडा जातोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याला कारण ठरलंय अजितदादांनी केलेलं एक स्टेटमेंट.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर प्रश्न विचारला असता दादा म्हणाले की आरोप सिद्ध झालेत किंवा चौकशीत काही समोर आलं तरच कारवाई केली जाते. आता तुम्ही प्रश्न विचारलात की 2010 मध्ये माझ्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते तेव्हा मी राजीनामा दिला होता, मात्र तो माझा वैयक्तिक निर्णय होता, माझ्या सद्विवेक बुद्धीला ते योग्य वाटलं, त्यामुळं आता राजीनामा द्यायचा की नाही हे धनंजय मुंडे यांनी ठरवावं. म्हणजेच काय, तर आतापर्यंत जे दादा मंत्रिपदाच्या राजीनाम्यावरून डीएमची पाठराखण करत होते त्याच दादांनी आता राजीनाम्याचा निर्णय थेट धनंजय मुंडे यांच्या कोर्टात ढकललाय. आपल्या सत्सद्विवेक बुद्धीला जे पटलं म्हणून आपण जसा राजीनामा दिला होता तसाच राजीनामा धनंजय मुंडे यांनी आता द्यावा हेच जणू दादांना अभिप्रेत होतं की काय, अशी देखील चर्चा आता होऊ लागली. धनंजय मुंडे प्रकरणावरून अनेकांची नावं समोर आलेली असताना सर्वांनी स्वतःला सेफ राहण्याचा जसा प्रयत्न केला तसाच काहीसा प्रयत्न आता दादा करताना दिसत आहेत. धनंजय मुंडे यांच्या पाठीमागची मीडिया ट्रायल आजही संपताना दिसत नाहीये. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून त्या अलीकडच्या संत नामदेव शास्त्री यांच्या स्टेटमेंट पर्यंत धनंजय मुंडे यांच्या बाजूने जो कोणी गेला त्याच्यावर देखील आबाळ आल्याचं पाहायला मिळालं. म्हणून अनेकांची इच्छा असूनही त्यांनी आपल्या धनुभाऊंची उघडपणे बाजू घेतलेली नाहीये. दादा मात्र त्यांच्याच पक्षातील हायकमांड असून सुद्धा त्यांनी डीएम ला सेव्ह करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामुळेच आपल्यावरही राजकीय चिखलफेक होऊ लागले, आपल्याच पक्षाची जास्त बदनामी होऊ लागले आणि अप्रत्यक्ष आपली देखील इमेज या सगळ्यात डागाळली जात असल्याचं लक्षात असल्यानंच आता दादांनी या प्रकरणातून काढता पाय घेतलेला असणार. दादांनी नैतिकतेचा मुद्दा पुढे काढून जणू धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास सांगितल्याचंच बोललं जात आहे. त्यामुळं धनंजय मुंडे आता नैतिकता पाळून अजितदादांप्रमाणे राजीनामा देणार की चलता है चलने दो असं म्हणत जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत मंत्रिपदाच्या खुर्चीवर कारभार हाकणार हे आता सर्वस्वी धनंजय मुंडे यांनाच ठरवायचं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच धनंजय मुंडे अजितदादांच्या नैतिकतेचा शब्द पाळून राजीनामा देतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.